एक वर्षामध्ये जेवढे आणि भूमिपूजन मी केले त्याचं दोन टक्के सुद्धा काम हे आज जनतेने निवडून दिलेला लोकप्रतिनिधी करू शकला नाही ही वास्तविकता दोन प्रकारचे पेशंट सर तुमच्याकडे येतील एक ज्यांनी दिवाळीमध्ये फराळ वाटप करून देखील तिकीट न मिळणारे लोक आणि दुसरे जे तिकीट मिळून प्रचार करत असताना निवडून देण्याची कुठलीही अपेक्षा नसताना निवडून आलेले लोक अशा दोन प्रकारचे पेशंटची योग्य सुविधा मोफत व्हावी आज फरक मला तुम्हाला दाखवायचा होता की आज खासदार सुजय विखे जेव्हा काम करत होता तेवढे फार कमी लोक ओळखते पण आज खासदार सुजय विखेपेक्षा माझी खासदार सुजय विखेला महाराष्ट्र ओळखतं हे सगळे तुमचे आशीर्वाद आहे माणसाची ओळख पदामुळे नसते माणसाची ओळख त्याच्या कर्तृत्वामुळे असते माणसाची ओळख त्याच्या कार्यामुळे असते मागच्या एक वर्षामध्ये जेवढे वर्षा काम मी केले मागच्या एक वर्षामध्ये जेवढे आणि भूमिपूजन मी केले त्याच दोन टक्के सुद्धा काम हे आज जनतेने निवडून दिलेला लोकप्रतिनिधी करू शकला नाही ही वास्तविकता काला या कालावधीमध्ये माझा पराभव झाला मी निराश नाही झालो मी म्हटलो आपलं काम आहे जनतेला काही अशा लोकांच्या भरोश्यावर सोडणं हे योग्य नाही आपण जर थांबलो तर मग जनतेकडे कोण पाहणार या भावनेतून आज आपण काम करत आहोत आज या कॅथलॅबचं उद्घाटन आपण केलं आमदार आणि मी मिळून आमचा प्रयत्न होता की नगर शहरामध्ये पाचशे एकरामध्ये एमआयडीसी व्हावी त्यासाठी आपण जमीन दिली जमिनीवर एमआयडीसीच्या सात बाऱ्यावर उतार्यावर बोजा चढवला दुर्दैवाने काही ठराविक लोक न्यायालयामध्ये गेल्यानंतर मला विश्वास आहे की पुढच्या सहा महिन्यामध्ये अहिल्यानगरमध्ये पाचशे अकराची एमआयडीसी आम्ही दोघं मिळून उभं करणार आश्चर्य तुम्हाला आमचा दिलेलं प्रत्येक आश्वासन हे अंतर्मनातून असत आमच्याद्वारे ठरवलेला अहिल्यानगर शहराचा विकास हा अंतर्मनातून असतो मतं मागण्यासाठी किंवा आमच्या स्वार्थासाठी कुठलंही आश्वासन देऊन आम्ही आजपर्यंत कधी पळून गेलो नाही सर साक्षीदार आहेत की मागच्या तीन वर्षामध्ये जिल्हा नियोजन मधून माननीय नामदार राधाकृष्ण विखेपाटे साहेबांनी या अहिल्यानगर ग्रामीण रुग्णालयासाठी पंच्याहत्तर कोटी रुपये निधी आपण वेगळ्या वेगळ्या कारणांमुळे दिला आणि म्हणून खरा विकास सांगला ही उपलब्धता महायुती सरकारची आहे आजही कॅतलाय मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब माननीय अजितदादा पवार साहेब या राज्याचे आरोग्यमंत्री माननीय आंबेडकर साहेब पालकमंत्री माननीय विखे पाटील साहेब हे सगळ्यांचं मिळून हे योगदान या माहिती सरकारच्या वतीने या जिल्ह्याच्या गोरगरीब जनतेसाठी या कालावधीमध्ये दिलेली सगळ्यात मोठी भेट आहे असं मला मुद्दा <प्लाग> म्हणून आपल्याला कोविड कोविडमध्ये काय झालं काही नाही झालं यावर बोलून आज उपयोग नाही मी काय केलं आमदारांनी काय केलं हे आज सांगून उपयोग नाही आमचं सगळ्यात मोठं दुर्भाग्य आहे की आम्ही आमच्या केलेल्या कामाची जाहिरात कधी करू शकलो नाही आम्ही केलेल्या घेतलेल्या कष्टाची जाहिरात आम्ही कधी करू शकलो नाही या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजन सिलेंडर उपलब्ध करण्यापासून तर अत्यावधी आयसीयू आपण एक महिन्यामध्ये उभारण्याचं श्रेय आम्ही कधी घेऊ शकलो नाही आणि म्हणून माझी अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेला विनंती आहे की जे तुम्हाला दाखवलं जात त्यावर विश्वास न ठेवता माणूस ओळखायला शिका कोण माणूस खरंच तुमचं कल्याण करू शकतो कोण माणूस खरं जिल्ह्याचा विकास करू शकतो ज्या दिवशी तुम्ही माणूस ओळखण्यामध्ये चूक करणार नाही त्याच दिवशी तुमच्या मुलांचं पुढचं पंचवीस वर्षाचं भविष्य अतिशय उज्ज्वल आणि आनंदालाच जाईल हा विश्वास तुम्हाला व्यक्त करतो मी जेव्हा भैयांना ही विनंती केली की के आपल्याला हे उद्घाटन उलटून घ्यायचंय भैया म्हटले थांबा आपण मंत्रिमंडळामध्ये काही महत्त्वा लोकांची वेळ घेऊ म्हटलं भैया योग्य वेळ हीच आहे कारण की आता पेशंटची संख्या वाढणार आहे पुढच्या तीन महिन्यामध्ये दोन प्रकारचे पेशंट सर तुमच्याकडे येतील एक ज्यांनी दिवाळीमध्ये फराळ वाटप करून देखील तिकीट न मिळणारे लोक आणि दुसरे जे तिकीट मिळून प्रचार करत असताना निवडून देण्याची कुठलीही अपेक्षा नसताना अचानक निवडून आलेले लोक अशा दोन प्रकारचे पेशंटची योग्य सुविधा मोफत व्हावी कारण की त्याच्या फराळामध्ये खर्च झालाय त्याला उपचार घेण्यासाठी खर्च नाही म्हणून ही मोफत सुविधा आणि जो निवडून आलाय तो पूर्ण खर्च संपून निवडून आल्यामुळे त्याला पण ही मोफत सुविधा आमच्या दोघांच्या वतीने अहिल्यानगरच्या महानगरपालिकेच्या सगळ्या उमेदवारांसाठी आम्ही ही सुविधा करून दिली कालावधी महत्वाचा असतील जिल्ह्यासाठी मग धक्के दोन प्रकारचे असू शकतात एक सुखद धक्का आणि एक दुखद धक्का या दोन्ही धक्क्यांमध्ये सावरण्याचं काम सर करतील असं मला पूर्णपणे विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये हे जिल्हा रुग्णालय या अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेच्या गोरगरीब रुग्णालयांसाठी आपण अजून अद्याप करायचा प्रयत्न करू काही ठराविक लोक फक्त राजकारण करतात काही झालंय का कुठ तरी मुद्दा करून उपस्थित करायचं म्हणे काही झालं तरी आम्ही अहिल्यानगरचं महाविद्यालय वैद्यकीय महाविद्यालय बाहेर जाऊ देणार नाही अरे घेऊन कोण जात कोणी घेऊन चाललंय कोणी हे म्हटलंय की आम्ही घेऊन जाणार आहोत नसलेल्या मुद्द्याला उपस्थित करणे मुद्द्याचं राजकारण करणे आणि म्हणून आज या व्यासपीठावर मी शब्द देतो आमदार सगळ्यात जगताप आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने की अहिल्यानगरचं पुण्यश्लोक अहिल्याबाब होळकर वैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना ही नगर शहरातच होणार दुसरीकडे <पड़ी पड़ी> होऊ शकत हा चर्चेचा मुद्दाच नाही पण आता मुद्दे संपलेत काहीतरी नवीन निर्माण करायचं आणि जनतेमध्ये जायचं पण आता ती वेळ निघून गेल्यावर अहिल्यानगरची जनता ओळखायला शिकलेली आहे अहिल्यानगरचे जनतेचे डोळे उघडलेले आहेत आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेला त्यांनी केलेली चूक की आज गल्लोगल्ली जाऊन लोकांमध्ये जाऊन जेव्हा लोक भावना व्यक्त करतात तेव्हा मला हे जाणवतं आणि मी तेव्हाही हेच बनत होतो आणि आजही म्हणतो की माझा संघर्ष माझं हे पद माझा लोकसभा लढवण्याचा मानस हा माझ्या व्यक्तिगत स्वार्थासाठी नव्हता आणि हाच फरक मला तुम्हाला दाखवायचा होता की आज खासदार सुजय विखे जेव्हा काम करत होता तेवढे फार कमी लोक होते पण आज खासदार सुजेविकेपेक्षा माझी खासदार सुजेविकेला महाराष्ट्र ओळखतं हे सगळे तुमचे आशीर्वाद आहे माणसाची ओळख पदामुळे नसते माणसाची ओळख त्याच्या कर्तृत्वामुळे असते माणसाची ओळख त्याच्या कार्यामुळे असते माणसाची ओळख त्याला मिळालेल्या कौटुंबिक वारसामुळे असते माणसाला मिळालेली ओळख हे जेव्हा जग माणसाच्या कल्याणासाठी तो काम करतो त्या निर्माण झालेल्या ओळखीला कुठल्या पदाची आवश्यकता नाही As a he